देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी पाठीमागच्या उपोषणाच्या वेळेस सरकारचे प्रतिनिधी पाठवून त्यांनी सांगितलं होतं त्या की ज्या आठ मागण्या त्यापैकी चार मागण्या तात्काळ करतो म्हणून लगेच तात्काळ म्हणजे केशेस त्याच्यामध्ये शिंदे साहेबाची समिती हैदराबाद गॅझेटियर असे ताबडतोब आम्ही करतो म्हणून सांगितलं आणि राहिलेल्या चार मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ द्या असं म्हणलं आता दोन ते तीन म्हणले तरीही आम्ही तीन पर्यंत थांबलो दोन वर थांबलो नाही मग उद्या तीस एप्रिलला त्यांचे तीन महिने पूर्ण होते तात्काळ करतो म्हणलेल्या मागण्याही मान्य केलेल्या नाही यात मंजुरी दिलेल्या नाहीये ना चार साठी पण मग आता संयम किती असावा हो। दोन वर्ष झाला माझा करोडोना समाज रस्त्यावरती सगळ्यांच्याच लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे इथं पक्षाचा आणि राजकीय नेत्याचा प्रश्न नाही इथं जातीचा आणि जातीच्या स्वतःच्या लेकराचा प्रश्न इथं भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्याच आमदार खासदारांच्या लेकरांना आरक्षण लागणार आहे ते आमदार खासदार मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा लागणार आहे कार्यकर्त्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण लागणार आहे म्हणून इथं पक्ष नाहीये आता आणि इथं नेता आमदार मंत्री असं नाहीये इथं स्वतःच्या जातीच्या लेकराच्या प्रश्न आहे आयुष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे त्याच्यामुळं आता तीस तारखेला मी उद्या त्याला घोषणा करतोय कारण काय झालंय बघा संयम किती असावा दोन वर्ष धारलंय याच्यापेक्षा किती संयमी वागायचे संयम धारा संयम धारा किती संयमी दोन वर्ष आणि हे लगातार करोडत आंदोलन आहे हा टेम्पो जशाला तसा आहे लाखो करोडत लोक आता जशाला तसे मग आता किती वेळ सरकार आम्ही कधीच पक्षाचा राजकीय नेत्यांचा कधी द्वेष केला नाही कारण हे सगळ्या समाजाला आरक्षण लागतं आता जर तुम्ही मला म्हणत असाल ते सरकार आमचं आहे आणि तुम्ही मागू नका तर हे मी ऐकत नसतो कारण तुमच्या इथं सत्तेचा प्रश्न नाही तुमच्या आधी जात तुमच्यासाठी तुमचा नेता महत्त्वाचा नाही पक्ष महत्वाचा नाही तुमच्यासाठी जात आणि जातीचे लेकरं महत्वाची आहेत हे आधी, आधी आमदार खासदार मंत्र्यांनी समजून घ्या नसता हा समाज तुमच्यासुद्धा विरोधात तो अंगावर येईल जर का एखादा आमदार खासदार मंत्री जर म्हणला की आमची सत्ता आहे आणि मग कसं आमचं सरकार आहे तो सरकार नाहीये तो अपक्ष नाहीये तो नेता नाहीये तुला मी सावध करायला तुझी जात आहे त्या जातीचे लेकर आहेत त्यांचं वाटुळं तू करू नको असं म्हणून हे लोक तो अंगावर येणार मग याला मराठा मध्ये जिथं दिसत गठल तिथं कार्यक्रम सुरू करत आंदोलन समितीचा चौथा अहवाल या ठिकाणी दाखल झालेला आहे अठ्ठावन्न लाख मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या काय चांगली गोष्ट माझ्या समाजाचं कल्याण झालं आनंदी चेहरे झालेत माझ्या लेकरांचे त्यांना नोकऱ्या लागायला शिक्षणात आता सवलती आता सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये मी जातीवादी असतो तर मी नुसत्या मराठ्यांच्याच लेकराला आरक्षण घेतलं असतं सॉरी शिक्षण घेतलं असतं मुलीला मोफत सरकारनं सांगताना सांगितलं तर मराठ्याच्या मुलीला मोफत शिक्षण करतो मी जातीवादी नाही देखील ना काय केलं सगळ्या जातीच्या मुलींना मोफत पाहिजे म्हणजे ज्या लेकरांना आरक्षण आहे ज्या लेकरांना आरक्षण आहे त्यांनी शाळेत सुद्धा जातीवाद नाही केला पाहिजे त्यांनी उलट असं म्हणलं पाहिजे आरक्षण असलेल्या लेकरांनी विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी की माझा मित्र माझी मैत्रीण मराठींची त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका शाळा शिकणाऱ्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पोरांचन पोरींचं सुद्धा असलं पाहिजे आमच्या लेकराला मिळू नये की शाळेतल्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींची भूमिका नसली पाहिजे म्हणून आता उद्या चला बघूयात जवळपास दोन ते अडीच करोड मराठा त्याचा लाभ आहे आणि मराठ्यांना सुद्धा माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे महाराष्ट्रातल्या ज्यांच्या ज्यांच्या नोंदी निघाल्यात त्यांनी अर्ज करा, करा। प्रमाणपत्र काढून घ्या घरात झोपू नका या क्रबळाचं करू नका पक्ष तुमचा पक्षाचा नेता सत्ता असला तर तुम्हाला मोठं नाही करणार आणि सरकारलाही सांगतो ज्या ज्या नोंदी सापडल्या त्या ग्रामपंचायतला लावा लोकांना माहीत होईल नोंदी कुणाच्या सापडल्यात लोकांना तेही माहीत असलं पाहिजे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात पण कुणाच्या सापडल्या किंवा दौंडी देऊन गावात सांगा की ग्रामपंचायतला त्या नोंदी चिटकवल्यात आपण आपले नावं जाऊन बघा आणि ज्यांचे ज्यांचे नोंदीत नाव आहेत त्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घ्या हे पहिलं काम करा गाफील राहू नका नुसती नोंद सापडी घरी झोपला असं करायचं नाही तुमच्या भाऊकीत जर एक नोंद सापडली असली तर सगळ्या भावकीने अर्ज करून प्रमाणपत्र काढून घ्या अरे ऍडमिशन सुरू होतील भरत्यात पोरांचं वटवळ करू नका की माझं जाहीरपणानं आपल्या माध्यमातून मराठा समाजाला सुद्धा आव्हान आहे की नोंदी सापडल्या तर अर्ज करा मला प्रश्न आहे पटले नोंदी सापडण्यास त्याला आव्हानात्मक याचिका बोललेला मग का नाही करणार आमची वाईट भूमिका आत्तापत होती का तुम्हाला आरक्षण मिळालं आम्ही आनंदाने बघितलं तुमच्या बाळाचं कल्याण हो पण आमचं जे दीडशे दोनशे वर्षापासून आरक्षण आहे आम्ही ते लढून रक्त जाळून मिळवलंय आणि ते कुणबीचं सा जर तुम्ही चॅलेंज करणार असाल केलंय म्हणलंय ते मी नाव नाही घेते पवित्र मंडपात त्याचं तेव्हा म्हणलं आम्ही केलंय आमचे लोक गेलेत पोटात तो हे लोक गेले म्हणजे त्याचा अर्थ असा आहे तुला काय माझ्या आधी आणि मग जर आमचा हक्काचं समजा आमचा शेतीचा सातबारा आमच्या नावावर आणि ते जर वावर आमच्या नावावर असून ते जाणार असलं तर नसणारा तर तवाच जाऊ शकतं मग तसंच आमचं तर कुणबी हे दीडशे वर्षापासून आणि तुमचं आता चौऱ्याला तुम्हाला सोळा टक्के आरक्षण दिले ते पण जाते नव्वदला तुम्हाला मंडल कमिशनने दिले मग ती बी जात आहे आणि ज्या बोगद जाती घातल्यात दोनशे अडीशी आरक्षणात मंडल कमिशनच्या नंतर पोट जाती उपजाती म्हणून त्या तर एका झटक्यात बाहेरने घात्यात मग जर कुणबी चॅलेंज होणार असलं जे होऊ शकत नाही तर तुम्हाला तर समित्यानं आयोगानं दिलेलं आरक्षण ते धनक्यात जात मग मग तुम्ही आमचं घालणार असलं तर मला तुमचं घालावं लागणार आहे आणि मी त्याच्या आधीच करणार आहे मग तुम्ही कुणबीच तुमचं सोळा टक्के त्याच्यानंतरच तुमचं नव्वदचं दिले सोळा टक्के हे जे उपवर्ग करून दिलंय एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते घालणार एकोणनव्वद नव्वदला जे मंडल कमिशनने दिले तेही घालणार आणि ज्या पोट जाती घातल्या त्याच्यानंतर कोणत्या शिफारस नाही कोणची समिती नाही काय नाही मागा सिद्ध केलेलं नाही हे आता दोन अडीचशे जाती एका धनक्यात बाहेर काढतो मला पुन्हा सांगतो ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा तो ह्यामुळं आमचं वाटलो वाट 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 करू नको म्हणा तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय यावल्यावाला गोरगरीब गरीब ओबीसीचा वाट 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 आम्हाला वाटोळ करायचं नाही तो चॅलेंज करून आमचं आरक्षण घालवायला आहे त्याला सांगा मराठ्यांचं आरक्षण आणि दहा टक्के आरक्षण घालू नको आणि तो जर चॅलेंज करायला लावलं लोकांना तर मग मराठी सुद्धा आपलं ओबीसीचं आरक्षण सगळं घालतील तो ह्यामुळं आमचं वाटोळ नको मी ओबीसीचं वाटप करणार नाही चॅलेंज करणार नाही त्यांचं आरक्षण पण त्यांनी जर केलं तर मग मी सोडणार नाही माहिती नाही सरकारच्या प्रतिनिधीला माहिती आहे त्याच्याबद्दल काय आहे ती आणि देशमुख कुटुंबाला माहिती नाही कारण त्यांनी माग सांगताना सांगितलं आम्ही ठरून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही ठरून काहीच आरोपी होणारे थांबवले त्यामुळे त्या मॅटरबद्दल त्यांनाच माहिती आहे मला त्या मॅटर माहिती नाही ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी उभा राहील पण आज मला माहीत नाही त्यांचा अंधारात आधी काय ठरतय हे मला माहीत नाही मी हे प्रामाणिक काम करणार मी घेतो सो डायरेक्ट वैर मला येत नाही पंचे खेळता या बोटरचा या बोटर धोका घेणार आवलात आपली नाही त्यामुळे त्यांनी जाहीर मीडियाला त्याच वेळेस सांगितलेलं आहे की आम्ही ठरून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीस त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधला आता यांचा अंधारात काही ठरत आहे तेच म्हणले आम्ही सहा रुपये मोठे वाहणार होते पण होऊन दिले नाही म्हणजे हे वाचविणार त्यांना आणि नुसतं आम्ही बोंब लोक आरोपे समाजाने त्याला अटक करा त्याला अटक करा त्याला आरोप करा आम्ही बोंब लोक तुम्ही आंध्रात काही ठरवि तिकड त्याबद्दलच त्या दोघांनाच माहिती सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना आपल्याला त्याच्याबद्दलच माहिती नाही ज्या दिवशी त्यांना गरज लागेल त्या दिवशी मान काटून द्यायला पुन्हा पुढे उभं राहायला तयारी पण त्याबद्दल आपल्याला सध्या काही माहित नाही ते देवेंद्र फडणवीस जाणं सरकारचा प्रतिनिधी जाणं आणि ती केस आता ती कशी संपवणार आहेत हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत देवेंद्र फडणवीस आणि सरकारचा प्रतिनिधी ह्या केचा कसा कार्यक्रम लावला यांनी कशी पद्धतशीर वाट लावली हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत चलो धन्यवाद नाही ते कोण येते काय मला माहित